नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Amol Patil Vlogs या चॅनलवरती. आज आपण आलो आहोत रेठरेधरण या गावी. रेठरेधरण गाव म्हटलं की अच्युत ड्रायव्हर, फेमस अच्युत ड्रायव्हर यांचं गाव, शिराळा तालुक्यात सांगली जिल्ह्यात येतं. आपण दरवेळी बिनजोडमध्ये असतोय, पण आज आपण गटाच्या मैदानात आलो आहोत सांगली जिल्ह्यात. तुम्ही माझ्या मागे पाहता इथे नंदी बांधलेले आहेत. तर आपण पाहूया कोणकोणते नंदी आलेले आहेत, थोडक्यात त्यांच्या मुलाखती घेण्याचा प्रयत्न करू. चला तर आपण जाऊया आता नंदींच्या मुलाखती घ्यायला. मित्रांनो, तुम्ही पाहताय आणखी एक नंदी. दादा, आपलं नाव कसं?
माझं नाव तेजस चांदगुडे,
तेजस चांदगुडे. आणि नंदीचं नाव?
नंदीचं नाव गजा फोर बाय फोर.
नक्कीच मित्रांनो, नाव ऐकलं तुम्ही, Gaja four by four Hind Kesari Nandi. दादा, काय सांगाल नंदीबद्दल? सांगायची जास्त गरज नाही, तरी पण तुम थोडक्यात तुमच्या तुम्ही काय सांगाल तुमच्या शब्दात?
सांगायचं तर आता ते पूर्ण महाराष्ट्रालाच माहिती आहे की गजा पळतोय, गजा पळतोय म्हणून.
हो, पूर्ण महाराष्ट्राला माहित आहे.
गजाचं वैशिष्ट्य म्हणजे त्याचं फोर बाय फोर नाव हे त्याच्या चारी पायात दम असल्यामुळं त्यामुळे त्याचं नाव फोर बाय फोर ठेवण्यात आलं.
नक्की नक्कीच. काय सांगाल, गट गट पास करून आलाय की अजून जायचं आहे?
आणि गट पास केला चोवीस गटामध्ये वाटेगावचा बादल होता.
वाटेगावचा बादल होता. तुम्ही पाहताय मित्रांनो, वाटेगावचा बादल होता, गट पास केलेला आहे चोवीस नंबरमध्ये. दादा, कसा पळ होता आज, कसा पळाला?
आणि आज खूपच गाडी छान पळाली.
छान पळाली. नक्की नक्कीच.
आज दोन चकड्यांनी गाडी खुल्ला निकाल.
दोन चकड्यांनी गाडी हे केली. तुम्ही पाहताय, खुला निकाल म्हणतात तसा निकाल घेतलेला आहे आज. दादा, आणखी काय सांगाल गजाबद्दल, काय सांगाल?
आणि गजाबद्दल सांगायचं म्हणलं तर आता ते गजा पळतोयच आहे.
नक्की नक्कीच. दादा, मी विचारलं कोणाच्या नावाने गाडी पळते?
गाडी नारायण विठ्ठल कदम, मग स्वतः मालकाच्या नावा पळते.
अच्छा, नक्कीच, स्वतः मालकाच्या नावावर पळते गाडी. नक्कीच तुम्ही पाहताय. घरी कसं वातावरण आहे गजाबद्दल?
घरी वातावरण फ्रेशच वातावरण आहे आणि झाडे झुडपं वातावरण फ्रेशच असते.
फ्रेशच असते. घरी कशा प्रकारे निगा राखली जाते? रेग्युलर वैरण असते की काही रतीब किंवा पेंड वगैरे दिली जाते?
आणि त्याचा असं की त्याला काही जरी टाकलं तरी तो खायची ताकद, पाचवायची पण ताकद असं.
पचवायची पण ताकद आहे. नक्कीच
त्याच्या खायच्या वेळचं का असं काही बाकीच्या बैलासारखं किंवा चोखणार असं पण काहीच नाही. काही जरी टाकलं तरी तो खातो आणि काही हे केलं तरी काही.
नक्की नक्कीच. तुम्ही पाहताय नंदी सदृढ नंदी आहे तुम्ही म्हणाल. दादा, आणखी कसं घरी ट्रेनिंग वगैरे कशा प्रकारे दिलं जातं? किंवा
ट्रेनिंग नाही, फक्त आपला अर्धा एक किलोमीटर चालू आहे ना सकाळ सकाळ संध्याकाळ बस तेवढंच.
ओके, म्हणजे फक्त चा चालवणी वगैरे आणि पोहणी वगैरे?
पोहणे बिवणे नाही तसं.
पोहणी नाही करत,
पाणी आमच्या इकडं उन्हाळ्यात थोडं कमीच होतं, हा, त्यामुळं पोहण्याचा विषयच नाही.
कमी होतं. नक्की. कोणतं गाव म्हणाला तुम्ही?
आणि चिखलचे मावळ, लोणावळ्या शेजारी चिखलचे.
चिखलचे, मावळचे. नक्की नक्कीच. तुम्ही पाहताय. आणखी काय सांगाल नंदीबद्दल? घरी वातावरण कसं, कशा प्रकारे आहे, म्हणजे घरचा सपोर्ट कसा आहे?
घरचा सपोर्ट म्हणजे घरच्यांचा पण सपोर्ट खूपच छान आहे. आणि वातावरण बोललं तर मावळ तालुक्याचं वातावरण कधी कुणाला यायचं रे ते म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळातला असं मावळ तालुका आमचा फ्रेशच वातावरण.
नक्की नक्की. छत्रपती म्हटलं तर एक मोठं नाव अ, त्या भागातीलच हा नंदी आहे, नाव करतोय फोर बाय फोर गजा. अ, दादा, आणखी आणखी कोणते नंदी आहेत दावणीला गजाबरोबर?
नाही, एकच सध्या.
एकच आहे सध्या.
सध्या
अ, याच्या अगोदर कोणते नंदी होते गजाच्या दावणीला?
याच्या अगोदर होते पण ते नाही पळाले, दुश्मन म्हणून वासरू होतं, पण ते थोडं वाकडं काढायचं त्यामुळं ते विकून टाकलं लगेच.
नक्की नक्कीच. म्हणजे अ, गजाने मैदानात तुम्हाला आणून तुम्हाला मान सन्मान दिला.
खूपच गजाने खूपच नाव केलं आणि पहिलं पहिलं त्रास झाला थोडा, पण आता त्रास डायरेक्ट कमीच झाला, आता लोकांना जास्त त्रास आहे.
नक्की नक्कीच. तुम्ही पाहताय एक मोठं टॉपचं नंदीमधलं नाव आहे गजा फोर बाय फोर. दादा, धन्यवाद या छोट्याशा मुलाखतीबद्दल. Thank you. मित्रांनो, तुम्ही पाहताय गट पास झालेला एकवीस नंबर ग गटात आलेली गाडी आहे. गट पास झालेला नंदी आहे, छोटा नंदी आहे, तुम्ही पाहताय. अं, दादा, तुझं नाव कसं?
माझा आयुष मस्त.
अच्छा, गाव कोणतं?
बेलदारवाडी.
बेलदारवाडी. आणि नंदीचं नाव कसं आहे बैलाचं?
माझं नाव सर्किट.
सर्किट. तुम्ही पाहताय सर्किट, अं, छोटा गाडा मालक, छोटा नंदी. अं, कसा नाद लागला तुला बाळा हा?
मला पाय मी मुंबईला होतो, त्यामुळे ते गावाला आल्यामुळे बाबांसंग जायचो.
बाबांच्या बरोबर येऊन नाद लागला. कितवीला आहेस तू?
आठवी.
आठवीला आहे. शाळा शिकतोस ना?
हो.
शाळेकडे पण लक्ष द्यायचं. काय सांगशील नंदीबद्दल, काय सांगशील तुझ्या?
नाही, तो आलता तेव्हा एवढं वाटत नव्हतं आम्हाला की पळेल म्हणून, तर आता हाय चांगलं.
चांगला पळतोय. कोणत्या खांदी पळतो?
अं, उजव्या.
उजव्या खांदी पळतोय. चांगला पळ आहे, गटात पास झालेला आहे. पैरा कुणाबरोबर होता आज?
पैरा चतुर.
चतुर बरोबर होता.
हो.
कोणत्या गावचं आहे?
चतुर रायगाव.
रायगावचं आहे. अं, तुमचं गाव कुठलं?
बेलदारवाडी.
बेलदारवाडी ना? ओके ओके, धन्यवाद दादा छोट्याशा मुलाखतीबद्दल.